असं गरम होतंय बघितलं का, बापरे. आणि लसूण चाललंय निवडायचा. लसूणमध्ये किती घाण निघते बघा. आणि खडे पण आहेत का मातीचे, बाहेर काढलेत मी हो का, खडे खडे किती घाण निघाली बघा. आता मेलेला ही काढायचं आणि लसूण निवडायचं चालले. आज आता गिरवी करायची, तर त्यांना म्हणलं मी आणा बघून निवडून देते. आणि मोठे मोठे गड्डे आतमध्ये आहेत ते काढून ठेवले. आणि हे पाकळ्या आहेत ना हे सगळ्या फोडल्या. आता ह्याला चिरकत वाटतंय आणि थोडंसं सुकायला ठेवतात. आणि सुकून झालं की मग आपोआप पाला सगळा निघतो. ते बघा कसं काढतात आता ते. फक्त खडे काढून द्या म्हणले ते मला, निवडून निवडून लसूण द्यायचं त्यांना. असं गरम होतंय. तर आता त्यांची गिरवीची तयारी चालू झालेली आहे. आतमध्ये कांदा चिरून लसूण चिरून, दुपारचं गिऱ्हाईक कमी असलं की हे कामं करतात ते. आता त्यांच्या त्यांच्या सगळं करून ठेवायचं गिरवीचं, लसूण कोथिंबीर असला हे असा खराब खराब लसूण काढायचा. किती निघाला ते. आणि ह्याला चिरतात आणि चिरून थोडं सुकवतात की पुन्हा फॅन पशी ठेवतात की सगळं पाला निघून जातो. तर झालं आपला लसूण निवडायचं. आज जेवला का दादा तू? काय खाल्लं? काय खाल्लं सांग की. नाही होय,
नाही.
दीदी असते तर दीदी लय बोलली असते लगेच. दादू नाही बोलत. घरात काढल्या खडे कुठं काय ह्याच्यात सगळं घाण अशी लसूण झाला. लसूण निवडून चला आतमध्ये पण लसूण आहे आपला, तो टाकून कचऱ्याच्या बादलीत तिथं मी दारातच बसले. आता हे झाडून घ्यावं लागेल, नाही तर लय ओरडते. कचऱ्याची बादली आहे आपली तिकडे. तर हे झालं लसूण. आता हे वापरतात त्यांनी. तर हे लसूण आहे ना, हे अख्खं ह्याच्यात द्या. ते वेगळा काढला आणि ते वेगळा काढला. आता हे जर सोलतील ती त्यांना नीट करून दिला. आपलं भरण्या बघा कसं भारी ठेवलं. जिरू शेव आहे आणि जिरी आहे. पापड असतो का पापड, मसाला पापड करायला. शेव आहे, जिरी लसूण सगळं मटेरियल त्यांचा. हॉटेलवरून आल्यापासून तोंड नाही धुतलं अजून. आले मी सहाला साडेसहाला हॉटेलवरून. आल्यापासून आम्ही त्या तीन किलो ज्वारीच्या पापड्याचं पॅकिंग केली. ते उरुळी कांचनलाच म्हणजे गावातच द्यायची, ते केलं. तिथून पापड्या भरून घेऊन आले उषाताईला, तसेच सहा वाजता घेऊन आले. म्हणलं चला पापड्या करू, त्या पापड्या भरल्या. आणि सकाळी ही आम्ही अशी पॅकिंग केलेली आहे बघा. हे हे रुकोताची पॅकिंग आहे सगळी. तर ह्याला काय झालं माहिती आहे का, बॉक्स कमी पडल्यात, त्यामुळे बॉक्ससाठी फक्त ही पॅकिंग अशी करून ठेवली.
पापड्या कुरड्या त्या द्यायच्यात. तिथे बॉक्स आहेत ते ते कुरिअरला द्यायच्यात, पलीकडचे कुरिअर द्यायचे. चिकट टेप संपला होता म्हणून हे राहिलं, तर हे केले. आता आता वाजल्या आठ, साडेआठ, नऊ वाजत आल्या आणि तिकडे ते कुरड्या सकाळच्या घातलेल्या. आबाळ वारं पाऊस म्हणजे यायला लागले, वारं सुटलेलं आहे, चिन्ह दिसतंय असं आबाळ चालत आहे इथून, काय माहिती. हो का असं आबाळ आल्यावर मी दिसलं म्हणून पळत गेलो, ते झाकून ठेवलं, घरी आलो आहे. आता स्वयंपाक करायचा आहे आणि मग जेवण करायचं आहे. आता वाजले आठ, साडेआठ वाजत आले, स्वयंपाक करूस तर नऊ वाजत्यात, जेवण करूस तर नऊ, साडेनऊ, दहा. आठचा बी टाईम गेला, साडेसातचा बी टाईम केला. काम म्हणलं की असं करायला लागतं, सकाळी पळत धावपळत यायचं, संध्याकाळी यायचं, हे कामं करायची, ते कामं करायची, घरातलं बघायचं, हे बघायचं. बाईच्या जातीला कामं तर किती आहे आणि किती करावं तर किती केलं तरी को करा आपल्यासाठीच म्हणते, करते तिच्यासाठीच असं असतं. तर हे झाकून पाकून ठेवलं. आता जेवण करते मस्तपैकी, दोन भाकरी टाकते. काय नाही, मी आणि सिद्धार्थच आहे, त्यामुळे स्वयंपाकाचं काय लय लोड पण नाही जास्त. हिंदवी बारशीला आहे, तर असा वेळ लागतो, असं काम करावं लागतं दिवसभर. सकाळी सहा वाजल्यापासून चालू, ते अंग टाकायला पाच मिनटं वेळ नाही काय नाही. आता हे ऑर्डरी आहेत म्हणून, आणि हॉटेलची पण जरा थोडी, हॉटेलला जरा थोडं कामदार भेटले ना एक दोन त्यांना, म्हणजे त्यांना मला जायची गरज नाही हॉटेलवर. हॉटेलला जाते कारण त्यांच्या फक्त झोप होत नाही आणि आराम भेटत नाही त्यांना म्हणून, नाही तर काही नाही. आपलं माणूस कोण असलं की लक्ष देतं आणि पेमेंट बिमेंट घ्यायला आहेत दुसरे मुलं, त्यासाठी जावं लागतं. पण थोडं आपलंच बी एकजण हॉटेलवर राहतं असं असतं. एखादं चांगले दोन अजून कामगार भेटले ना मग काही टेन्शन नाही, मग जायची गरज नाही. आता कामगार कमी पडतात त्यामुळे जावं लागतं आहे हॉटेलवर. तर चला बाय सर्वांना.